नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, धुळ्यामध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारीच्या वतीने एक सभा आयोजित, कार्यकारिणीची सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेमध्ये गुजरात उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना तृतीय व मदतनीसांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा लागू करणे तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटी लाभ देणे या प्रमुख मागण्यांवर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. या मागण्यांसाठी कायदेशीर कार्यवाहीबाबत ॲडव्होकेट पाटील यांनी मार्गदर्शन केले. युवराज बैसाने यांनी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आणि संघटनेने केलेल्या आंदोलनाची सविस्तर माहिती दिली. सभेत न्यायालयीन निर्णयानुसार लाभ मिळवण्यासह अन्य महत्त्वाच्या मुद्द्यावर सुद्धा चर्चा होऊन महत्त्वपूर्ण ठराव एकमेकांना मंजूर करण्यात आले आणि पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समिती कशा पद्धतीने त्यांचं काम चालणार याच्या संदर्भात सुद्धा बैठक घेण्यात आली. याच्यामध्ये नवीन सदस्यांची निवड करण्यात आली आणि प्रत्येकाला आपापली जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे. तर बघा, धुळ्यामध्ये या पद्धतीने आज ही बैठक घडलेली आहे. युवराज बैसाने यांनी काय म्हटले हे थोडक्यात जाणून घेऊया.
विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन केलेलं होतं. सदर सभेमध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींनी सहभाग घेतला. त्या बैठकीमध्ये विचारविनिमय करण्यात आला. त्या विचारविनिमयामध्ये संघटनेने गेल्या वर्षी केलेल्या कामकाजाचा आढावा सुद्धा त्या निमित्ताने घेतला. त्याच्यामध्ये आंदोलनं असतील, केंद्र सरकारने वेगवेगळे घेतलेले निर्णय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या, या सगळ्यांवर विचारविनिमय आज मिटिंगमध्ये करण्यात आला. त्यानंतर केंद्र सरकारने जे पोषण ट्रॅकरच्या अंतर्गत FRS ही जी प्रणाली आणलेली, त्या प्रणालीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामकाज करताना खूप अडचणी येत आहेत. त्या तांत्रिक येणाऱ्या अडचणी ह्या दूर झाल्या पाहिजे, जेणेकरून FRSमध्ये होणारं काम हे लवकर होईल आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा होणारा त्रास हा कमी होईल, असा पण याच्यामध्ये आजच्या मिटिंगमध्ये तो विषय चर्चेला घेण्यात आला. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी करण्याच्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्या निकालानुसार अंगणवाडी सेविकेला तृतीय श्रेणीचा मानधन किंवा पगार आणि मदतनीसला चतुर्थ श्रेणीचा पगार हा दिला पाहिजे, त्याच्या सेवेचे फायदे लागू केले पाहिजे, असा निकाल दिलेला आहे. परंतु गव्हर्नमेंटने अजून त्या निकालाची अंमलबजावणी केलेली नाही. तर त्याच्या संदर्भात सुद्धा विचारविनिमय आजच्या बैठकीमध्ये करण्यात आला. त्यानंतर सुप्रीम कोर्टानेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी देण्यासंदर्भातला निकाल दिलेला आहे. तर ग्रॅच्युटीचा निर्णयसुद्धा शासनाने घेतलेला नाही. तर तो निर्णय घेण्याच्या संदर्भात सुद्धा कायदेशीर प्रक्रिया करण्याचा निर्णय ह्या बैठकीमध्ये आजच्या याच्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या संघटनेचे कायदेशीर सल्लागार काही ॲडव्होकेट SB Patil आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांनी ते आमचं कामकाज बघतात, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून या ग्रॅच्युटीच्या संदर्भात केसेस वगैरे दाखल करण्याच्या संदर्भात ती चर्चा झाली. त्यानंतर संघटनेचं कामकाज व्यवस्थित व्हावं, नीटनेटकं व्हावं, त्याला चालना मिळावी म्हणून नवीन कार्यकारिणीची निवड ही आजच्या बैठकीमध्ये करण्यात आली. त्याच्यामध्ये अनेक नवीन पदाधिकाऱ्यांना संधी देण्यात आली, अनेक अंगणवाडी सेविका मदतनीसांना संधी देण्यात आली. तर तो पण एक निर्णय आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे. असे अनेक महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेले आहेत आणि ती बैठकीमध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील बहुसंख्य अंगणवाडी सेविका मदतनीसांनी या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये भाग घेतला. त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि पुढच्या आंदोलनाची दिशाही ठरवली गेली. पुढच्या वर्षासाठी कार्यकारिणीची निवडही त्याच्यामध्ये ठरवली गेली आणि त्यानुसार सगळ्या संघटनेचं कामकाज हे कशा पद्धतीने करायचं आहे, कसं चालवायचं आहे, या सगळा विचार आजच्या बैठकीमध्ये करण्यात आला.
Thank you.